दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शेरू पुढं काहीच नाही आपलं. शेरू पुढं काहीच नाही. या पुढे चला. पुढे घ्या.
कांदा, द्राक्ष, पंढरी म्हणून निफाड तालुक्याची ओळख असताना बिबट्याचा तालुका म्हणून देखील निफाड तालुका कायमच चर्चेत असतो. नेहमीच येथे बिबट्याने हल्ला केल्याच्या घटना घडत आहेत. यावर उपाययोजना म्हणून नागरिकांमध्ये बिबट प्राण्याबाबत जागृती होण्यासाठी 1 ते 7 ऑक्टोबर दरम्यान साजरा करण्यात येणाऱ्या वन्यजीव सप्ताहानिमित्ताने Nashik पूर्व वनविभाग व AREAS foundation यांच्या संयुक्त विद्यमानाने मानव बिबट सहजीवन जनजागृती मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. मानव व वन्यजीव संघर्ष कमी होऊन मानव व वन्यजीव सहजीवनाने जगावे, वन्यजीव अचानक समोर आल्यास काय काळजी घ्यावी, नागरिकांनी स्वतःचे संरक्षण कसे करावे, विद्यार्थ्यांनी शाळेतून घरी जात असताना शेती परिसर लागला तर काय काळजी घ्यावी, याबाबतीत माहिती मिळावी म्हणून नागरिकांमध्ये प्रबोधन व्हावे हा या रॅलीचा मुख्य उद्देश होता. Nashik पूर्व वनविभागाचे उपवनसंरक्षक कृष्णा भवर, सहाय्यक वनसंरक्षक शिवाजी सहाणे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच चांदवड वनपरिक्षेत्र अधिकारी SB Waghmare, Nandgaon व येवला वनपरिक्षेत्र अधिकारी सागर ढोले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तसेच मनपाड वनपाल भगवान जाधव यांच्या नियोजनानुसार निफाड येथील शांतीनगरमध्ये असलेले मानव बिबट सहजीवन जागृती केंद्र येथून वनविभाग पदाधिकारी व AREAS फाउंडेशनचे पदाधिकारी सदस्य, पिंपळगाव महाविद्यालय प्राध्यापक यांनी हिरवा झेंडा दाखवून रॅलीला सुरुवात केली. रॅली निफाड वन उद्यानापासून सुरू होऊन नैताळे, धारणगाव खडक, धारणगाव वीर, खेडले झोंगे, सारोळे थडी, नांदूर मध्यमेश्वर मार्गे पुन्हा निफाड वन उद्यान येथे येऊन समाप्त झाली. रॅलीद्वारे वन्य प्राण्यांबाबत प्रोजेक्टर व्हॅनद्वारे माहितीपट दाखवण्यात आला व वनविभाग अधिकारी कर्मचाऱ्यांनी तसेच AREAS फाउंडेशनचे पदाधिकाऱ्यांनी विद्यार्थी, पालक व गावकऱ्यांशी संवाद साधून माहिती दिली. वाघाची प्रतिकृती असलेला शेरू रॅलीचा आकर्षण ठरला. रॅलीसाठी येवला, चांदवड, नांदगाव वन परिक्षेत्रातील वनाधिकारी व कर्मचारी, AREAS फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी व सदस्य, आधुनिक बचाव पथक निफाड व येवला सदस्य, मराठा विद्याप्रसारक संस्थेचे कर्मवीर काकासाहेब वाघ कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय तसेच इतर विद्यालयातील सर्व विद्यार्थी, नांदूर मध्यमेश्वर पक्षी अभयारण्यमधील वन कर्मचारी, पक्षीमित्र, ज्येष्ठ पक्षी तज्ज्ञ, जिल्ह्यातील विविध भागातून आलेले सर्परक्षक, प्राणीमित्र, वन्यजीव छायाचित्रकार, इतर संस्थेचे सदस्य यांनी सहभाग घेतला. रॅली गावात गेल्यानंतर सरपंच, उपसरपंच, व ग्रामस्थांनी रॅलीचे जोरदार स्वागत केले व प्रबोधन केल्याबद्दल यांचे आभारही मानले. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.